श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. या चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवशी जर आपण काही चुका केल्या तर त्याचा आपल्याला आयुष्यभर पश्चाताप हा भोगावा लागतो. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान गणेशाला विघ्नहर्ता किंवा सर्व अडथळे दूर करणारा म्हणून ओळखले जाते. बहुसंख्य भारतीय कोणताही नवीन उपक्रम सुरू करण्यापूर्वी देवतेची पूजा करतात. हिंदू दिनदर्शिकेनुसार चतुर्थी तिथी किंवा दर महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशीही गणपतीची पूजा करण्यासाठी चांगला दिवस मानला जातो. हा दिवस संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखला जातो. असा विश्वास आहे की जो हा दिवस सर्व विधीपूर्वक पाळतात, श्री गणेश त्यांच्या जीवनातील सर्व अडथळे आणि समस्या दूर करतात. देवाची आराधना आणि पूजा केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे देवाला दाखवला जाणारा नैवेद्य किंवा प्रसाद. देवाला प्रसाद अर्पण करताना आणि केल्यानंतर काही गोष्टींची काळजी घेणे देखील आवश्यक आहे. तसेच या दिवशी आपण काही चुका देखील करू नये की ज्यामुळे आपल्याला त्याचा दुष्परिणाम हा भोगावा लागेल. तर कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही चुका या टाळायच्या आहेत. देवाला प्रसाद अर्पण करताना शक्यतो तेल आणि मिरचीचा वापर करू नये, तर तुपाचा नैवेद्य अर्पण करावा. देवाला सात्विक अन्न आवडते. देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो लगेच काढू नका. नैवेद्य अर्पण केल्यावर सर्व लोकांनी काही काळ देवापासून दूर जावे आणि काही वेळाने देवाला नमस्कार करून तो प्रसाद काढता येईल. मग तुम्ही कमीत कमी अर्धा तास तरी तो प्रसाद देवापुढे ठेवायचा आहे. देवाला नमस्कार करून तो प्रसाद आपण नंतर घ्यायचा आहे. पूजेच्या वेळी महादेव आणि गणेशाला अर्पण केलेल्या भोगामध्ये तुळशीपत्र हे टाकले जात नाही. महादेवाला बेलपत्र अर्पण करणे शुभ मानले जाते, तर गणेशाला दुर्वा अर्पण केल्याने ते अत्यंत प्रसन्न होतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाला आवर्जून दुर्वा अर्पण करावा. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण जेव्हा पूजा करत असतो, बाप्पाची आपण घरामध्ये पूजा करत असतो किंवा आपण मंदिरामध्ये जाऊन बाप्पाची पूजा करत असतो, तेव्हा आपल्याला एका गोष्टीची काळजी घेणे देखील गरजेचं आहे. आपण पूजा करताना कधीही काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाही. मग तुम्ही दुसऱ्या कोणत्याही रंगाचे कपडे घालू शकता. लाल, गुलाबी, नारंगी किंवा अगदी हिरव्या रंगाचे कपडे घातले तरी पण चालेल. पण आपण या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा करू नये. तसेच काळ्या रंगाच्या बांगड्या, काळ्या रंगाची टिकली देखील आपण या दिवशी लावायची नाही. आपण जेव्हा बाप्पाची पूजा करत असतो तेव्हा आपल्याला आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती बसूनच पूजाही करायची आहे. जेव्हा आपण आसन न घेता पूजा करत असतो तेव्हा ती सेवा आपली फलदायी ठरत नाही. तसेच आपण जे आसन घेणार आहोत ते देखील काळ्या रंगाचं नसावं. या दिवशी कोणासोबत देखील खोटे बोलू नये. अगदी तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल तरी पण आपण या दिवशी कोणाशीही वादविवाद, भांडण तंटे हे देखील करायचे नाही.
तसेच खोटे देखील बोलायचे नाही. भरपूर वेळा असे होते की आपणच आपल्याबद्दल वाईट बोलत असतो आणि मग तेच आपल्याबाबत देखील होत असते. तर असे चुकूनही करायचे नाही. स्वतःबद्दल नेहमी सकारात्मक बोला. उलट जे पाहिजे आहे, तुम्हाला जी गोष्ट हवी आहे त्याबद्दल सतत घरात बोलत राहा आणि ती मला मिळणारच आहे असे देखील म्हणा. बघा, ती वस्तू तुम्हाला नक्कीच मिळेल. पण जर आपण नकारात्मक बोलले तर आपल्याबाबत देखील तसेच होत असते. वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते, त्यामुळे या गोष्टीची देखील काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी मांस, मच्छी, मटण याचे सेवन तर बिलकुलही करायचे नाही. तसेच कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे. अगदी तुम्ही या दिवशी व्रत केले नाही तरी पण कांदा लसूण हा खायचा नाही. तसेच जमिनीखाली येणारे मुळा, गाजर याचे देखील सेवन या दिवशी करू नये. जमिनीखाली ज्या काही भाज्या येतात त्या भाज्यांचे सेवन आपल्याला या दिवशी चुकूनही करायचे नाही. अगदी त्या भाज्या तुम्ही या दिवशी घरात देखील आणायच्या नाही. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर कोणी आपल्या दाराजवळ काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील तसेच जाऊ द्यायचे नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला द्या किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिले तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशी जाता कामा नये. या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण नखे केस देखील कापू नये. तसेच दाढी देखील करायची नाही. घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांची देखील आपण या दिवशी नखे कापायची नाही किंवा त्यांना देखील काळ्या रंगाचे वस्त्र हे घालायला द्यायचे नाही. या दिवशी दाराजवळ गाय, कुत्रा, मांजर हे प्राणी आले तर त्या प्राण्यांना देखील आपण हकलून लावायचे नाही. उलट तुम्ही त्यांना काहीतरी खायला द्या, त्याचे पुण्यफळ हे तुम्हाला कित्येक पटीने मिळेल. पण अशा प्राण्यांना आपण हकलून लावायचे नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये ganpatiatharvshish जरूर लावावे किंवा तुम्ही म्हणू देखील शकता. उलट तुम्ही तुमच्या मुलांना ganpatiatharvshish म्हणायला लावा किंवा श्रवण करायला सांगा. यामुळे त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. भरपूर वेळा असे होते की आपल्याला देखील वाटत असते की आपल्या मुलाची देखील प्रगती व्हावी, पण पाहिजे तसे घडत नाही, त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, त्यांना यश मिळत नाही. अशा वेळेस तुम्ही त्यांना प्रत्येक संकष्ट चतुर्थीला ganpatiatharvshish जरूर पठण करायला लावा. तसेच विद्याच्या क्षेत्रात प्रगती करू इच्छित असणाऱ्यांनी चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरात जरूर जावे. मंदिरामध्ये जाताना आपण दुर्वाच्या 7 जोड्या घेऊन जायच्या आहे किंवा तुम्ही या दुर्वाची माळ देखील बनवू शकता. या 7 जोड्यांची आपण गणपती बाप्पाला माळ बनवू शकता आणि ही माळ गणपती मंदिरामध्ये अर्पण करू शकता. यामुळे तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती देखील होईल. आपण जेव्हा ही अर्पण करत असतो तेव्हा गणपती बाप्पाला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो किंवा तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती हवी असेल, मग शिक्षण असेल किंवा नोकरी असेल, यामध्ये जर प्रगती हवी असेल तर दुर्वाच्या 7 जोड्या गणपती बाप्पाला जरूर अर्पण करायच्या आहे. जवळच गणपती मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही अर्पण केलं तरी पण चालेल. आणि या संकष्ट चतुर्थीला जमले नाही तर पुढच्या संकष्ट चतुर्थीला देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.